तहसीलदार श्रीरामपूर यांच्याकडनं फक्त अतिक्रमणाची नोटीस आम्हाला देण्यात आली. तहसीलदारांकडे प्रलंबित असताना जिल्हाधिकाऱ्यांनी मला अपात्र ठरवलंय. उपसरपंच विजया भोंडगे आणि लंका मुठे नव्यानं अपील केसमध्ये नाशिक आयुक्तालय सुनावणी न होता भोंडगे यांना अपात्र तर लंका मुठे यांना पात्र ठरवण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्यामधील मंत्री महोदयांच्या आशीर्वादामुळेच सरपंच उपसरपंच यांना अपात्र ठरवलंय. या निकालाविरुद्ध आम्ही वरिष्ठ न्यायालयात धाव घेतली आहे. त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच न्याय मिळेल असं श्रीरामपूर तालुक्यातील मुठेवाडगावचे काँग्रेसचे सरपंच सागर मुठे यांनी म्हटलंय. मंत्री महोदयांच्या नावाचा वापर करून अधिकाऱ्यांवरती दबाव आणून आमचे विरोधक ही उठाठेव करतायत. निर्मलग्राम आदर्श गाव पुरस्कार, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान पुरस्कार, दोनदा आदर्श सरपंच पुरस्कार अशा विकासाचं मॉडेल असणाऱ्या मुठेवाडगाव ग्रामपंचायतीच्या आम्हा सरपंच उपसरपंच सदस्यांचा राजकीय छळ करत असल्याचा आरोप सागर मुठे यांनी यावेळी केलाय. मात्र आम्ही वरिष्ठ न्यायालयामध्ये जाऊन दाद मागणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच न्याय मिळेल असा विश्वास सागर मुठे यांनी व्यक्त केला. उपसरपंच विजया भोंडगे यांनी SC कॅटेगरीमधनं रमाबाई योजनेचे घरकुल ग्रामपंचायतच्या ठराव केलेल्या त्यांच्या राहत्या जागेवरती बांधण्यात आलं होतं. ते शासकीय जागेवरती अतिक्रमण कसे सिद्ध होऊ शकते असा सवाल देखील उपसरपंच विजया भोंडगे यांनी केलाय.
आहे सगळ्या गोष्टी.
मी या ठिकाणी जवळजवळ 3.75 वर्षापासून सरपंच म्हणून काम करतो. गावामध्ये माझ्या कार्यकाळामध्ये विविध पुरस्कार आणि गावाचं नाव आम्ही या ठिकाणी रोशन केलेलं आहे. फक्त कुठंतरी एक राजकीय द्वेष मनामध्ये धरून या ठिकाणी जिल्ह्याचे जे आपले या ठिकाणचे विद्यमान मंत्री आहेत त्यांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी म्हणजे आम्ही काँग्रेसचं काम करतो आणि ते समोरची जी पार्टी आहे आमच्या विरोधातली ती भाजपचं काम करते. या ठिकाणी कुठेतरी मुठेवाडगाव ग्रामपंचायतीवरती आपली भाजपची सत्ता या ठिकाणी मिळवण्यासाठी हा हे मुठेवाडगावच्या म्हणजे माझ्यावरती जो या ठिकाणी जो त्यांनी अतिक्रमणाचा या ठिकाणी कारण देत मला अपात्र या ठिकाणी फक्त आणि फक्त राजकारणाच्या कारणास्तव या ठिकाणी मला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे. अशीच वेळ एक 6 महिन्यापूर्वी आमचे जे उपसरपंच होते माझ्या गटाचे त्यांच्यावरती सुद्धा आलेले आहे. तर त्यांचं जर आपण या ठिकाणी बघितलं तर त्या माझ्या उपसरपंच जे होते आमचे विजया बाबासाहेब भोंडगे, तर त्यांचं शासकीय जागेमध्ये घरकुल या घरकुलच्या अतिक्रमणाखाली त्यांना या ठिकाणी अपात्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जर आपण जर बघितलं तर घरकुल जे दिलं आहे ते शासनानेच या ठिकाणी त्यांना घरकुल दिलेलं आहे आणि जी जमीन आहे जी जागा आहे ती ग्रामपंचायतीने त्यांना ठराव करून या ठिकाणी जागा दिलेली आहे. जर एकंदरीत आपण जर ही सर्व घडामोड जर बघितली तर मुठेवाडगाव ग्रामपंचायतीवरती कुठेतरी भाजपची सत्ता मिळवण्यासाठी या ठिकाणी विद्यमान सरपंच आणि उपसरपंच यांना या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे.
महसूल मंत्री जे आहेत आपले राधाकृष्ण विखे पाटील यांचा हस्तक्षेप याच्यामध्ये 100% आहे. कारण एवढे जर आपण बघितलं तर शासकीय जागेतलं घरकुल जर या ठिकाणी असून सुद्धा त्या व्यक्तीला अपात्र करण्यात येतं. आणि माझं आणि माझ्या वडिलांचं रेशन कार्ड विभक्त आहे. माझ्या वडिलांचं जी शेती गट नंबर 18मध्ये ते दाखवत आहे या ठिकाणी अतिक्रमण आहे, तर त्या शिवरस्त्याच्या बाजूला आमची शेती पण नाही आहे. ज्यावेळेस आम्ही तहसीलदारांकडे माहिती अधिकारामध्ये अतिक्रमण रजिस्टरची मागणी केली तर अतिक्रमण रजिस्टरमध्ये माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचं या ठिकाणी नाव नाही आहे. मग याच्यावरून आमचं या ठिकाणी आणि सिद्ध होतं की माझं या ठिकाणी अतिक्रमणच नाही. फक्त राजकीय दबावपोटी जिल्हाधिकारी आणि अप्पर आयुक्त यांना या ठिकाणी हे निर्णय द्यायला भाग पाडलेला आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, श्रीरामपूर.